राज्यात दूध भेसळीचा कहर, उकळी आणताच चक्क रबर तयार, धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक प्रकार समोर आलेला असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतो आहे. या प्रकरणानंतर अन्न व औषध प्रशासन विभाग खडबडून जागा झाला आहे. संबंधित दुकानदाराविरोधात कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातून एका महिलेनं दूध खरेदी केलं. काही तासानंतर हे दूध खराब झाले. संशय आल्याने महिलेनं दूध उकळून पाहिलं असता ते अक्षरशः रबरासारखे जाड आणि चिकट झाले. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ तिने मोबाईलमध्ये टिपून घेतला, सोशल मीडियावर शेअर केला आणि काही क्षणातच हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतो आहे. या प्रकरणानंतर स्थानिकांनी संबंधित दूध विक्रेत्यावर कारवाईची मागणी केली आहे. दररोज आपण दूध पिणारे जर इतक्या प्रमाणात भेसळयुक्त दूध असेल तर नागरिकांच्या आरोग्याचे काय, असा सवाल नागरिक करत आहेत. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात दूध विक्रीत मोठी वाढ होते आणि त्यातच भेसळयुक्त दूध विक्रीचा प्रकार उघड झाल्याने अन्न सुरक्षेविषयी गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत.
लक्ष्मीबाई सुभाष कोरते. मी करवणहून 21 तारखेच्या दिवस इथं शिरपूरहून दूध आणलं होतं. ते जमजम डेअरी आहे कुंभार टेकवर, तिथून आणलं. मग त्याच्यामधून आमच्याकडे लक्ष्मीपूजनचे कार्यक्रम ठेवलं होतं. तर आम्ही 5 लिटर दूध आणलं होतं. 5 लिटरमधून ते 1 लिटर आम्ही बचावून ठेवलं. मग सकाळी त्याचं गरम केलं. त्याला गरम केल्यानंतर मग हे असं झालं. तर बरं आहे, ते माहिती पडून गेलं, ते बचलं म्हणून माहिती पडलं. नाही माहिती राहिलं असतं तर ती धोकेलायकच होतं ना. तसंच आता किती लोकांचा हे झाला असेल, किती लोक घेत असेल. आता आम्ही तर कधी मध्ये आणतो तिथून, आमचं तर काही तेवढं नाही, पण समोरवाले सगळे किती लोकांच्या घाती केली. तर त्याच्यामुळे आम्ही हे दूध हे करतोय बुवा. दाखवत आहे.
रंजना घोडसे. आम्ही 21 तारखेला लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी 5-6 वाजेला कुमार टेक इथं जमजम दूध डेअरी मधून दूध आणलं 5 लिटर. त्याच्यामधून आम्ही अर्ध दूधची बासुंदी केली आणि अर्ध दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आमची आईने ते चहा ठेवत होती, तर ते गरम करताना आमची आईने त्यांना दुधामध्ये असं काहीतरी लब्बर सारखं असं जमवलेलं दिसलं. परत आमची आई बाहेर आल्यावर आम्हाला बोलली की म्हणे हा बघ, हा दुधाचा काय प्रकार घडला. तर आमचे सर्व आजूबाजूचे शेजारी सर्व येऊन ते बघू लागले, तर ते समजतच नव्हतं नेमकं काय आहे नाहीये, कारण की ते असं लब्बर सारखं तुटत होतं, म्हणून आम्ही सर्वजण घाबरून गेलो. तर मुलांनी ते व्हिडिओ शेअर करून मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढून आमचे मोठे भाऊ त्यांना ते दाखवलं. तर ते थोडं आश्चर्यच वाटत होतं, कारण की दूध फक्त आमच्याच घरात नाही, सर्व शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येकच्या घरात दूध दही वगैरे जातं आणि दुधापासून खूप काही प्रकार घडतात, दही पेढे वगैरे सर्व काही. म्हणून हे सर्वांसाठी, लहान मुलांसाठी, आजारी माणसांसाठी हे हानिकारक आहे. म्हणून काहीतरी साक्षाने यांनी निर्णय घ्यावा आणि काहीतरी कारवाई करावी, यांना काहीतरी शिक्षा द्यावी, एवढीच नम्र विनंती.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे.
त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Dhule.